ए दादा, उघड ना, हे कुठून आहे ते ओपन कुठून आहे? हो हो हो, थांब थांब. आले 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 आले.
अरे रे रे, लय मोठे.
कुठे रे तो? इथे इथे कोपऱ्याला आहे.
पिशवी आहे का ते काय भरायला नाही काय?
नाही, सगळं आहे, सगळं आहे, काळजी नका करू. बापरे, खरंच मोठं आहे हा.
लय मोठे आवर, झोप नाही आम्हाला.
झोप नाही. आपला बंगला एवढा स्वच्छ आहे, आला कुठून?
त्याच्या पण कुठून आले काय माहिती, तरी मी लय साफसफाई करते माहिती का.
साफसफाई दिसतीये, आहे साफसफाई तुमच्याकडे.
हम्म.
आजूबाजूला कुठे अडचण आहे का?
नाही, तिकडे पलीकडे आहे.
पलीकडे
सोडला कोणी आणून?
नाही हो, कोण कशाला सोडत एवढ्या पाठ पाठ ते पण.
सोडला आम्हाला तर असंच वाटतंय, लाईट नाही एक तर आणि आमचीच लाईट गेली असं झाले.
नाही गेलेली आहे इथे रुद्रन त्यांची पण नाही.
कुठं ते काय होतं, आजूबाजूला कन्स्ट्रक्शन चालतात ना, त्या हादरेने मग त्यांना जागा नाही राहिली आता, ते इकडे घरामध्ये इकडे तिकडे पळतात.
फ्यूज गेलाय. हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
फुल साईज आहे.
हा म्हणजे याच्यापेक्षा पण अजून मोठा वाढतो. आता वाजू किती वाजत होता आता?
3:45.
3:40 नाही, 4 वाजत आले.
3:40, पहाटेचे 3:40 झाले ते बघा. बंगला आहे दादांचा आणि बंगल्यामध्ये डॉगी ते रात्री असं मोकळं ठेवतात आणि त्या डॉगीच्या आवाजाने त्यांना कळालं की इथे साप आहे. त्यातली त्यात आज इथे लाईट पण नाही आहे, पूर्ण अंधार आहे आणि साप देखील निशाचर आहे. हा एक विषारी जातीचा घोणस साप आहे. निशाचर असल्यामुळे रात्रीचा जास्त करून बाहेर पडतो. ते या अंधारामध्ये ते बाहेर झोपले होते आणि डॉगीने त्यांना इथे साप असल्याची जाणीव करून दिली. खूप असा मोठा आवाज गेला. त्या आवाजाने त्यांनी येऊन बघितलं तर इथे असा भला मोठा विषारी जातीचा घोणस, परड, परुड, इंग्लिशमध्ये रसल वायपर हा साप इथे कंपाऊंडच्या कडेकडेने, भिंतीच्या कडेकडेने फिरत आहे. तर विशेष काही माहिती देत नाही, पण कोणी याला अजगर समजू नका. अंगावर पूर्ण काळ्या धब्ब्यांची साखळी असते याच्या, जी की मानेपासून शेपटीपर्यंत, आणि सेम तसेच काळे ढब्बे थोडंसं काही अंतर सोडून पोटाच्या दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला असतात. त्रिकोणी आकाराचं या सापाचं तोंड आहे. याला कोणी अजगर किंवा अजगराचं पिल्लू समजण्याची चूक करू नका. खूप असा विषारी साप आहे.
मित्रांनो, आवाज आता मोठ्या कुकरचं शिट्टी आवाज येत होता.
पण मोठ्या कुकरच्या शिट्टीवाने आवाज ना, बरोबर, कारण ते कुत्रं त्याच्या पुढे गेलतं ना. हा साप काय करतो, ह्याला भीती जाणवली, विष टाकलंय.
विष टाकलेलं आहे तिथं त्यांनी.
हा.
अरे बापरे, हा सापाला भीती जाणवली, हा त्या कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मोठ्या मोठ्याने चालू करतो. असं वाटतं एवढ्या कुठेतरी भात शिजतोय. आवाज खूप मोठा असतो, बरोबर आहे.
लय मोठा बारक्या पुढे जाऊ नको तिथून उडी मार बरं का ते.
तर शक्यतो हात नाही लावणार मी याला, बॅक सेट करून घेते माझी.
हे माग माग.
त्याचा मुवमेंट खूप स्लो आहे, पण ज्यावेळेस मी पकडायला जाईन तर त्याचा स्पीड खूप वाढेल. हा साप बाप आहे सगळ्यांचा, पण खूप शांत आहे, घाबरत नाही कोणालाच. ज्यावेळेस एखादं कोणी पकडायला जातं मग तो आवरत पण नाही.
आला परत इकडं माग लगेच येईल बरं का.
दिसत जरी शांत असला तरी शांत नाही येतो. त्यामुळे पहिल्यांदा आपली बॅग सेट करून घेऊ आणि न हात लावता पकडण्याचा त्याला प्रयत्न करू.
किती
इथे जागा भरपूर आहे त्याला की मी मोकळ्या जागेमध्ये त्याला पॅक करू शकते.
नाही ना, आम्ही बघितलंच नाही तिला बांधले तिने लय तिने आरडाओरडा केला.
बघ नाही, ती येताना मला जेवढी बुकत होती त्यावरून तर नाही वाटत काय चावलं वगैरे तिला. आवाज खूप काय रे तिचा.
हा.
मी म्हणलं बाय काय झालंय, कशाचा आवाज यायला काय म्हणतात.
दोनदा झाले आम्ही जागे इथे.
हो, आवाज आला मला लगेच. मी म्हणलं बाय काय झाले काय माहिती.
एक तर लाईट नाही, झोपच गेली, झोपच नाही.
उघडू का नको, उघडू का नको, ते नाही तर वाटायले. म्हणलं बाय उघडी ते चालू जाऊ दे.
तो बरोबर झाडाच्या खोडाचा आधार धरून बसला त्यात.
नाही पहिले इथं बसला होता मोकळं.
हा ना,
इथं बसला होता, इथं टाकीच्या तिथं.
हो, घाबरत नाही हा साप जास्त
प्यायचा.
हा, इथं एक घालून बसलेला होता.
करून.
बघा आता ते बघ.
हा विषारी आहे, पण निसर्गाने आहे ना त्याला तेवढं ज्ञान दिले की असं कोणाला काही करायचं नाही बाबा. जोपर्यंत आपल्याला कोणी मारायला येत नाही, आपल्यापर्यंत कोणी पोचत नाही, तोपर्यंत तो चावत नाही.
लयच मोठं आहे.
शांत राहतो तसा तो खूप.
भैया ते हे आहे ना परत.
बारीक आहे का त्यो?
नाही मोठा म्हणलं की आपण आव.
किती वाजले बघा.
राजा चल बाबा.
माग बरं.
किती वाजले?
होय?
हम्म?
किती वाजले आता?
4 वाजले.
आवाज सुरू केला, असाच आवाज आहे.
हा.
हा.
आरडायला लागला तिथं.
<laughs>
बळत होती ते
तिकडे नको जाऊ बाबा. ते काय आहे? नाही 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 नाही, डुरक्या घोणस नाही हा. डुरक्या घोणस वेगळा, हा फक्त घोणस. डुरक्या घोणस बिनविषारी साप आहे.
भैया.
त्या पिशवीकडे पाठवायचंय फक्त मला.
नाही मला बापा ते.
हे असं आवाज करून आपल्याला सांगतो, लांब राहा माझ्यापासून. हा, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, तुम्ही लांब राहा.
गेला बाई बाबा ते.
ही एक चेतावणी देतो आपल्याला आवाज करून.
कसलं पटकन गेलं बघा त्याच्यात.
गेला बाबा.
त्याला असं वाटलेलं आपल्याला जागा आहे म्हणून घुसला.
आता डेव्हलपमेंट झाला ना आपला एरिया भरपूर, सापांना नाही राहिली जागा.
त्याच्यामुळे त्यांना लपायला जागा नाही राहिली.
आपल्याला असं वाटतं अरे घोणसचं प्रमाण वाढलंय आणि घोणस लय दिसतात, पण खरे गोष्ट हे आहे की त्यांना जागा नाही राहिली. निघतात.
तरी ना मी त्या सापामुळे मी लय निर्मळ करत राहते
आपल्या भोवताल निघत हो ना, तेच ना,
हा नाही,
माहिती, मला भीती वाटते.
आपल्याच इथं निघत सारखं सारखं.
तुम्ही स्वच्छ करताय म्हणूनच हा साप तुम्हाला आज त्या डॉगीला दिसला किंवा तुम्हाला लक्षात आला, का तर तुमच्याकडे स्वच्छता आहे.
कचरा कुचरा नसल्यामुळेच पटकन काय बी हे होतंय, जाळ बी चान्स नाही.
चल.